अजून काय करू शकतो सर? कोरोना लॉकडाऊनमुळे मी डान्स क्लास एक दिवसही उघडू शकत नाहीये सर. काय करू सर, तुम्हीच बोला. त्यामुळे हातामध्ये एक रुपयासुद्धा नाहीये सर. मी खूप बेचैन आहे सर, काय करू? फक्त एक किंवा दोन स्टुडंट्स घरी येऊन डान्स शिकतायत सर. हम्म, त्यामुळेच माझं काम चालू आहे सर.
मास्तर, मास्तर.
आ, त्यामुळे आ, आ, ये ये ये, आतमध्ये ये, आतमध्ये आई बस. आ, हा मी नंतर फोन करतो हा सर, जरा डान्स क्लाससाठी मुलगी आली आहे माझ्याकडे, नंतर करतो.
ओके मास्तर.
हा आ, ये ये ताई बस.
हं.
हम्म, काय बघतीये हा? हा
काय मास्तर, घरी कोणीच नाहीये का?
कोणीच नाहीये, सगळेजण बाहेर गेले आहेत. आपण आता क्लास सुरू करू शकतो. हम्म हम्म आज मी तुला दोन स्टेप शिकवीन, ठीक आहे?
हं, ओके मास्तर. हं.
हम्म ये. हम्म उभी राहा. हम्म अगोदर प्रणाम कर आणि कमरेला असं आणि असं असं असं, नंतर मग असं.
हं, ठीक आहे मास्तर. असं आहे का? हां. असं का?
रेडी आहेस?
हां.
Tick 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 tick.
Tick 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 बोलायचंय का?
हा हा कर कर, टिक टिक. मग हात असे ठेव. हे तुझ, हे माझ, हे तुझ, हे तुझ, हे माझ.
असा का? हं. हं. हं.
हा हा आलं समजलं? हे हात असे कर.
हो, समजलं. आ.
आ, आ, झिंक चिका झिंक चिका आ, चिका झिंक.
अ, अ, अ.
कशी डान्स करतीयस? माझ्यासारखा कर. मी कसा करतोय तू कशी करतीयस? माझ्यासारखं तू केलं पाहिजेस ना. हात असे कर.
हं, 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 हं.
ठीक आहे.
हां.
आता नाक पकड. हम्म, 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 हम्म.
हं, हं. हं.
ठीक आहे.
अ.
हा असं कर, बेंड कर. हा इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे इकडे तिकडे.
अ, अ. अ.
हा इकडे इकडे इकडे.
हं.
हा वन डिंग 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 टिंग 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 डिंग.
वन. डिंग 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 डिंग. आ.
हा बरोबर आहे, असंच कर.
आ.
हा हा असंच कर.
आ.
हा व्हेरी गुड.
आ. आ.
हा हा हा
आ. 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 अ.
हा आ आ आ काय करतीयस तू?
आ. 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 आ.
मी काय करतोय तू काय करतीये?
काय झालं मास्तर?
मी काय बोलतोय तू काय करतीये?
ठीक आहे मास्तर.
मी ज्या फिलिंगनी करतोय त्याच फिलिंगनी तुला सुद्धा करायला पाहिजे की नाही? डान्स मध्ये तुला वर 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 जायचंय, ठीक आहे का?
ओके मास्तर. हं.
हे असे हात ठेव.
आ, असं का?
आ, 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 आ.
आ, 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 आ.
ठीक आहे.
ओके मास्तर.
कशी नाचतीयस तू?
हं?
का मास्तर, काही चुकलं का?
मी काय म्हणतोय तसंच करायचं तू.
हां.
मी ज्या मुवमेंट करतोय त्याच मुवमेंट तू कर.
हां.
असं कर.
ओके मास्तर.
आ आ आ आ आ आ आ आ आ.
आ आ आ आ आ आ.
सांगितलंय तसं कर. का माझा जीव घेतेस? अगं मी सांगितलं तसं कर ना ग. असं आनंदानं कर ना. जीव घेते माझा. हं. हा. आव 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 आव. अ, माझी कंबर तुटली वाटत. बापरे, तुला नीट डान्स येत नाहीये. तू डान्स शिकण्याच्या अगोदर माझा जीव जाईल असं वाटतंय. तुला मी हात जोडतो, तुला जे येतंय ते तू कर. काय करू तेच लिहिलंय. <laughs> हा, का हसतीये? मी केवढ्या सिरियसली बोलतोय आणि तू हसतीये? मी मूर्ख आहे? मी जोकर दिसतोय का?
असं काही नाहीये मास्तर.
का माझा जीव घेतेस मग? जे बोलतोय ते कर ना.
ठीक आहे मास्तर.
पंचवीस वर्षाचा अनुभव आहे माझा यात. माझा जीव देऊन मी तुला शिकवतो आहे. तुला डान्समध्ये मोठं करायचा विचार करतोय आणि तू हसतीये. माझी आई, कर ना, सिरियसली कर ना.
ठीक आहे मास्तर.
ठीक आहे, तू आता जा, सकाळी ये.
ओके, ठीक आहे. हं. ओके मास्तर.
बापरे, माझी कंबर तुटली यार, लोटलो यार. ताईला डान्स म्हणजे अरे बापरे. अरे रिचार्ज पण नाही केलाय मी. बापरे, त्रास होतोय रे. आ, आ, आ.